नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की मालिनीने आता घरी जोगतीला बोलावलेले असते. तिच्या दोन्ही मुलांच्या संसारात कसलाही गैरसमज होऊ नये आणि ते वेगळे होऊ नयेत यासाठी तिने घरात महापूजा ठेवलेली असते. तर आता जोगतीन घरात आल्यानंतर ती नंदिनीला खूप धोक्याचा इशारा देते. जोगतीन म्हणते की मुली, तू खूप चुकीचं करत आहेस. तुझा नवरा तुझ्यावर एवढं प्रेम करतो आणि तू त्याचं प्रेम समजू शकत नाहीये. पण तू आता जे काही करतेस ना, तुझ्यामुळे तुझा नवरा खूप मोठ्या संकटात अडकणार आहे आणि त्यानंतर तू काहीच करू शकणार नाही. अजूनही तुझ्या हातात वेळ आहे, तुझा संसार सांभाळ, नाही तर एकदा वेळ हातातून निघून गेली ना तर तू काहीच करू शकणार नाही. तर नंदिनीला जोगतीनीचं बोलणं आता पटू लागतं आणि तिला जीवाच्या सगळ्या काही जुन्या आठवणी आठवू लागतात. कशा प्रकारे जीवाने आपल्याला सांगितलं की ते पत्र माझ्यासाठी नव्हतंच आणि मीच गैरसमज करून घेतलाय. ते माझ्यावर एवढं प्रेम करतात आणि माझी एवढी काळजी घेतात तरी सुद्धा मी त्यांचा राग राग करते. आता नंदिनीला समजायला लागले की जीवाचं तिच्यावर किती प्रेम आहे. त्यामुळे मालिकेत आता दोघांचीही जवळीक आपल्याला पाहायला मिळू शकते.